हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काय झालंय माहितीच माहिती आहे का? मी बोलायचं कारण आता ही बोलणार आहे आमची स्वरा व्हिडिओ आहे का नाही?
हो.
बोला.
फंत्याच्या फळताला.
हाय दोस्तांना अगोदर म्हणायचं गुड मॉर्निंग.
गोमय.
झाला का तुमचा चहा पाणी?
तुमचे पण झालंय.
तू म्हण की. हा, पुढं.
आणि फ-
तर स्वरा एवढी आनंदी काय माहितीये का? काय का आनंद एवढा झाला तुला? होय ताई, खुश काय एवढी? हा, बरं, माझ्या कानात सांग.
नाही. हा. दस.
लास्ती ती लास्ती सांगायला काय नाही. अं, फलटण जाणार आहे मी आज आहे शनिवार. अं, ती काय ती राहिलं कुरिअर द्यायचं या झालो, उद्यापासून मोकळा झालो. कुरिअर आता काय झालं, दोन महिने मी बंदच ठेवणार आहे. बनवायचं, करायचं, द्यायचं बंदच आहे दोन महिने, सांगितलं मी हा मागच्या व्हिडिओमध्ये. पण आज महत्वाचा आला होता सकाळी फोन कारभारणीचा. तर आम्ही जाणार आहे फलटणला.
उद्या का?
स्वराला शाळेतली कपडे वाईज थोडी कमी पडते ती, म्हणजे काय झालंय माहिती आहे का, तिला कपडे वाईज आणायची ती आणि तिला त्यासाठी नेणार आहे. आणि दुसरी गोष्ट,
पप्पा, हे मग पप्पा,
हा, आम्ही बघूया जर आज जमलं तर जाणार आहे कारभारणीकडं आणि तिथलं तुम्हाला सगळं परिस्थिती दाखवतो.
आण.
म्हणजे ते दाखवलंच नाही ना डिलिव्हरी झाल्यापासून.
पप्पा, पुसू का?
हा,
पुसू का ही?
पुसा की.
पुस पुस.
तर पाऊस येतो या, पाऊस येतोय मग थांबलो या. असा पाऊस रिमझिम रिमझिम चालूच आहे, त्यामुळे थांबायची वेळ आली. अजून अजून काय हल्लो ना मी, आता थोड्या वेळाचं हलणार आहे का ना स्वरा?
पप्पा, पडलेले पाऊस.
गेला पाऊस.
हो.
चला, पाऊस तर गेला म्हणती स्वरा, उघडला पाऊस म्हणती. आईचं काय चाललंय? काय म्हणती आई?
फाटाचे का पप्पा, फाटाला मारून पप्पा.
हम्म.
पप्पा असू दे पप्पा, असू दे पप्पा.
हा
दे असू दे ही.
हा, तीच ठेवायची.
पॅन्ट खिशात मग मागं खिशा.
बर, आई गेली धुंद व्हायला.
मग ते वरते.
हवा बिगार सुटली, स्वराला न्यावं म्हणला समजना.
न्या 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 घ्या.
तू बस, तू एका जागी बस. वाईट पाऊस जरमाड येतो या, जरमाड उघडून दी.
पास दिल पास दिल पास.
मम्मी जायचं होय.
हो.
हा,
माझी मम्मी तुमचे बाळ, माझी मम्मी तुझे बाळ,
आताच आताच केलं हिनी वाटणी. तुझं बाळ, माझी मम्मी. तू जेवली का?
माझं बाळ माझी मम्मी पिले.
तू जेवण केलं का? काय खाल्लं?
दूध भाकी साखर.
बघा, दूध भाकरी साखर खाल्ली या. साखर शिवर आमचं पिलू खातच नाही हो. कसं काय साखर शिवर नाही चालत तिला.
पप्पा, पप्पा, बाळ दूध पिते.
थांब.
ताप आहे का तुझ्या अंगात?
नाही.
बाळ काय?
अगं बाळा दूध पितय.
दूध पिते. मग तू काय दूध खात नाही का तू?
खात हो.
हा, खायचं.
पप्पा मग पोहे
पोहे
पोहे खायची तुम्ही.
पोहे करू होय?
हो.
खायचं तुला होय?
हो.
अयो माझ्या बबड्याला पोहे. आता जेवली, आता जेवली की ग. ए <laughs> आता जेवली की.
उद्या पोहे खात
तो तो झालं, तू झालं का चालू? तू झालं का चालू?
नाही.
मला सांग, अं, तू काय खाल्लं? दूध भाकरी कधी खाल्ली?
दूध मगेश
किती वेळ झालं? पंधरा मिनिटं.
पंधरा.
हा, मग आता पोहे पाहिजे तुला का?
नाही.
खायला का? तर पोहे मागती काय नाही. कसं आहे माहिती का, मला म्हणती पोहे कर, म्हणजे मला गुतावती माणसं. चल की, उठ की. चल मी जातो मग हिला ठेवून. <laughs> आज म्हणा जाऊ का? हा चल चल पुढं पुढं चल की. उघडलाय पाऊस. तो का आजी कपडे धुतीय. हो, माझं शर्ट आणि पॅन्ट तेवढे, बाकी स्वराची आहे ती. हा हम्म, हीच पॅन्ट घालायची, शर्ट टी शर्ट कुठलं तिचं वय का ती पॅन्ट धुतली दुसरी? बरं असून जातात, टाका पॅन्ट तुम्ही. हा जा पॅन्ट आणती तुझी.
कशाची का?
हा किशे किशाची त्या आणखी ती पॅन्ट आणखी धुवायला. हा ह्या असून द्या, हे घालायची, घालून जायचं. ती काढलं घेतलं होय गाय. काय राहिलं इथं आता? आयला घुसून लय उकारलंय की होय होय घुसणी अवघड आहे, लय अवघड आहे. आयला घुसणीच उकारलं. जागा स्वच्छ करायची इथली. आता तर काय सगळा चोथा टाकल्यावर काय होईल? गुसा होतील नाही तर काय होतील? नाही ती अगं ती चुकीच टाकलं तुम्ही. तुम्ही घरात टाकाय पाहिजे ते सगळा चोथा घरात नेऊन, म्हणजे हे होत नाही. होय चांगलं केलं की उलट उकारलं बरं झालं की भुसभुशीत केलं.
आईला डेंजर आहे हो.
आज पप्पा.
आईचा नादच नाही करायचा. आई काय करेल कुठं सांगता येत नाही. आता बाग ही तुम्हाला दाखवतो. हो का, इथं इथं सरमाट टाकलं होतं. आता मला सांगा, हे टाकायची जागा आहे का?
काय मकवान होतं.
हीच मकवान तीच की टाकाय जागा, मकवान तीच की, मकवानच की.
सर्व काय म्हणतंय मग मकवान भिजवून द्यायचं काय शेणावानी होईल की
हा मग इथं ठेवा पाहिजे, घरात ठेवा पाहिजे असं म्हणतोय मी.
घरात माझ्या बापाने ठेवलं होतं का वैर?
हो शेणा मग आता मग <laughs> लय भारी लय भारी बोललो तू.
हा नाही नाही बापाने ठेवलं होतं का तिथं?
तिथं तिथं कोण टाकलं? हा हे असं आहे बघा, आमच्या आईला डेंजर आहे हो, डेंजर आहे, डेंजर लय.
पाऊस पाऊस येतो का?
पाऊस येते मग कुठं टाकलं माहिती आहे का? अगं एका साईड टाकायचं तिकडं. अयो, खांब तर दाखवतो तुम्हाला. ग- खांब ह्याने फोडला कशाने? लिंबा झाडाने. हो का, सर सोड की. खांबाच दाखवा तुम्हाला. हो का, खांबाच काय झालं? हो इथं लिंबा झाड तोडलं बरं का आता ही. हो ही लिंबा झाड. हो काय केले बाई, खाल्लंय सगळाच खाल्लाय होय, मोकळाच केलाय. नाही गुतलाय बरं का ती. होय आय गुतलाय की, खांब गुतलाय की म्हणलं.
नाही ना तू पुढे
नाही पडलं तर काय होत, पडला पडला काय त्याने होणार आहे तवा. तेवढा खांब तिथलं तिथलंच खाली येईल, बाकी सगळं उभं आहे की. त्या सिमेंटचं वाटायचं वाय थोडस. चला स्वरा म्हणती या जायचं वाय.
जा की तुम्ही तेवढं फिरायलाच आहे दोघं जण.
ना फटले चिक्के फेला फटला आजी पप्पा आजी मी फटलो का फटला मी फटलो.
आजी काय म्हणते तुम्ही दोघाला फिरण्याशिवाय काय येतं म्हणती या. हा
शाळा लावलं पाणी खालच्या दोन पाणी दाखवलं.
शाळेला पाणी दावते का म्हणून आजीला?
बंद करते तुमची सायकल झाली
आजी म्हणा तुमची शाळा किती झाली आहे?
माझी झाली पहिली.
मग तुम्ही बी पाणी दावलं की शाळेला म्हणावं.
माती. पप्पा तुमचे पाणी.
थांब आणखी दोन मिनिटं. ट्रॅक्टर ट्रॅक्टर कोणाचं आहे? चला चला ओके मग राहून द्या व्हिडिओ इथंच लाईक करा. आता इथंच थांबवतो व्हिडिओ.
पप्पा दादा हो का?
आम्ही निघालो फलटणला आणि चालतंय मग, बाय.
पप्पा कपू. बाय.